श्री स्वामी समर्थ. ऐका ना, आज ना जेवणामध्ये ना मस्त दुपारच्या जेवणामध्ये कुरकुरीत असा थालीपीठं केलेत आणि ते पण ना एकदम सोप्या पद्धतीने आणि हो खूप पौष्टिक येतात. दुधी भोपळ्यापासून केले. असे तर आपण दुधी भोपळा भाजी वगैरे केली तर मुलं खात नाहीत, त्यासाठी अशी एकदम सोपी ट्रिक करत असते मी काही ना काहीतरी. चला तर मग नक्की मुलं खातील असा हे आवडणारा कुरकुरीत असा दुधी भोपळ्याचे थालीपीठं केले. चला मग अगोदर कृती बघूया. मी एक भोपळा घेतला आहे, त्याचं सेंडा आणि बूड कापून घेतलं आहे. एक ताट घेतलं मोठंसं, त्यामध्ये खिसणी घेतली आणि आपला जो दुधी भोपळा होता का तो दोन जाग्यावर कापून आता त्याला खिसून घ्यायचं आपल्याला, एकदम बारीक खिसून. आता तुम्ही असे तुकडे करून कुटके करून हे मिक्सरच्या जारमध्ये वाटून पण घेऊ शकता, पण मग ते खूप चिपचिप होतं, म्हणून मी काय केलं असं खिसून घेतलं. हे बघा एकदम सगळं खिसून घ्यायचं. आता त्याचं थोडं थोडं खिसता येत नाही ना, तर ते असं ते वेगळं वेगळं काढून घ्यायचं, बाकी सगळं खिसलेलं एक ते हे करून घ्यायचं. आणि एक चॉपर घेतले मी, त्या चॉपरमध्ये ना आता ते बाकी बारीकचे कुटके राहिले होते का ते टाकून ना त्याला हे करून घ्यायचं, चॉप करून घ्यायचं. एकदम सोप्या पद्धतीने होतं आणि मस्त लागतात, कुरकुरीत होतात आणि मुलांसाठी पण खूप पौष्टिक असतात बरं. अशी काहीतरी आयडिया केली ना तर मुलांनाही काहीतरी वेगळं वाटतं आणि ते खातात, नाहीतर भाजी वगैरे नाही खात. हे बघा असं करून मी तुकडे करून हे करून घ्यायचं, मॅश करून घ्यायचं. एकदम 5 मिनिटात होऊन जातं. हे बघा तुम्ही सगळेच असे केलं तरी चालतं. हे बघा आता याला थोडंसं भरून वेगळं ठेवून द्या. आता एकीकडे काय केलं, 2 कांदे घेतले मध्यम आकाराचे. आता त्याला बारीक कापून घ्यायचे. जितके बारीक होईल का तितके बारीक करे, मधात आले नाही पाहिजे. असं आपण जे थालीपीठ करतो का तेव्हा मोठे मोठे कांदे असेल ना तर मग आपला ना थालीपीठ फाटतात, त्यामुळे व्यवस्थित येत नाही. त्यामुळे जितके बारीक होईल, तुम्हाला जितके बारीक कापता येईल का तितके बारीक कापायचे. बघा मी एकदम बारीक कापलेत. आता जितके बारीक होईल तितके तर कापलेत. चला तर मग आता कोथिंबीर घेतली आहे, तिला पण बारीक चॉप करून घ्यायचं. हे बघा एकदम बारीक चॉप करून घेतली. आता इकडे मिक्सरच्या जारमध्ये ना हिरव्या मिरच्या घातल्यात, लसूण घातला आहे थोडासा आणि जिरं घातलेत आणि चवीनुसार मीठ. हे याच्यात थोडंसं पाणी टाकून ना याची पेस्ट तयार करून घ्यायची आपल्याला.
हे बघा, आता पेस्ट तयार करून घेतली मी. एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची, म्हणजे छान मिक्स होतं. आता एका ताटामध्ये काय करायचं, ज्वारीचं पीठ घ्यायचं. एक मोठा कप मी ज्वारीचं पीठ घेतले, 1.5 कप घेतले थोडंसं, कारण की ज्वारीचं पीठ जास्त घ्यायचं, गव्हाचं पीठ एकच कप घ्यायचं. 1 कप आता गव्हाचं पीठ घालते आणि अर्धाच कप बेसन पीठ घालते. आणि तो आपण चॉप केलेला कांदा कापून घ्या, टाकून घ्या. कोथिंबीर टाकून घ्यायची सगळी, सगळी टाकून घ्या कोथिंबीर, छान लागतं कोथिंबीरनी आणि पौष्टिक असतात. आता आपण जे चॉप केलेले हे होतं का भोपळा, तो टाकून घ्या. सगळा टाकून थोडासा मिक्स करून घ्यायचा. आता ना जिरं घालायचं वरून थोडंसं आणि थोडीशी हळद कलर येण्यासाठी. हे बघा. आणि आता हे सगळं ना, आता एक छोटी वाटी भरून मी तीळ टाकले. तिळाने खूप छान लागतं आणि मस्त कुरकुरीत पण होतात. हे बघा, आता सगळं मिक्स करून घ्यायचं. आता आपण याला भिजवून घ्यायचं, थोडंसं सैलसर भिजवून घ्यायचं याला, थोडंसं असं पतलंसर, म्हणजे खूप घट्ट नाही तिंबायचं. आता तो आपण पेस्ट केली होती का, ती पेस्ट वरून टाकून घ्या हिरव्या मिरच्याची. आता आपल्याला अजून एकदा सांगते, आपल्याला हा घट्ट नाही तिंबायचं, आपल्याला याला ना थोडंसं सैलसर तिंबायचं, कारण की पतले होतात मग आणि हे होतात थालीपीठं ना असे कुरकुरीत होतात. त्यासाठी ना थोडंसं असंच तिंबायचं, घट्टसर नाही तिंबायचं. आपण जसं रेग्युलर तिंबतो का याला थालीपीठाला, तसं नाही तिंबायचं, थोडंसं सैल ठेवायचं आणि थोडंसं तेल टाकून अगदी 10 मिनटासाठी भिजायला ठेवायचं. हे बघा, मी भिजायला ठेवलं आता थोडं वेगळं. आता एक गॅसवर मी नॉनस्टिकचा तवा टेकला आहे. आता तुमच्याकडं कोणताही तवा चालतो, असं काही नाही आहे, नॉनस्टिक होता म्हणून टेकला आहे. हे बघा, एकदम पीठ कसं मस्त झालं आहे. थोडंसं हे झाल्यामुळं ना याला जास्त पाण्याची गरज नाही. आता एक स्वच्छ कपडा घेतला आहे मी धुवून, त्यामध्ये जे आपण थालीपीठं केले होते का ते थालीपीठ घेतले, असा गोळा करून घ्यायचा. आपल्याला जेवढं मोठं लहान करायचं का त्याप्रमाणे गोळा घ्यायचा. आता गोल करून घेतला, थोडंसं ओल्या कपड्यावर तेल घालून घेतलं. आता एकदाच तेल घालायचं, आता वारंवार तेल नाही घालायचं, फक्त एकदाच तेल लावायचं कपड्याला. आता डबल नाही लावायचं किती केले तर. हे बघा, आता मी काय केलं, पाण्यात हात बुडला आणि आता मस्त थापून घेते सगळीकडून व्यवस्थित. बोटाच्या पुढच्या बोटाच्या यांनी थापून घ्यायचे, सगळीकडून व्यवस्थित आले पाहिजे. हे बघा, सगळीकडून व्यवस्थित आले. आता एक छिद्र पाडून घ्या मधामंदी, म्हणजे तेल घालायला. असं धरलं ना तरी पडणार नाही, इतका छान होतो तो. हे बघा, आता मी पॅनमध्ये ना तव्यावर तेल घातले थोडंसं आणि बघा उचलून दाखवते मी तुम्हाला, एकदम पडत नाही काही नाही, एकदम मस्त निघतो, पटकन निघतो. हे बघा, आपलं थालीपीठ टाकून घेतलं, मस्त चिटकलं. आता अजून थोडंसं एक थापून दाखवते. पाणी घालायचं आता, फक्त तेल नाही घालायचं. आणि तसा गोळा करून ना व्यवस्थित सगळं पाची बोटाच्या चार बोटाच्या साहाय्याने ना सगळीकडून व्यवस्थित थापून घ्यायचं. हे बघा, छिद्र पाडून घेतले मी. आता 2-4 छिद्र पाडले मी. ते छान वाट सगळीकडे तेल जातं. आता जो आपण केला होता का त्यामध्ये तेल घालून घ्या आणि आता ना क्या याने ना उलथून घ्यायचा. हे बघा, व्यवस्थित उलटतो, काही वेळ नाही लागत आहे, मस्त होतो, कुरकुरीत होतं डबल. हे बघा, छान कलर आला आहे, एकदम पलटून घ्यायचा. अजून थोडंसं तेल लावून ना, आता तुम्ही तेल तूप काहीही लावू शकता, तुमच्याकडं जे असेल ते. मी तेलच लावलं. हे बघा, मस्त खरपूस असा भाजला आहे दोन्हीकडून बी, कुरकुरीत होतो छान. दह्यासोबत चटणीसोबत खूप छान लागतो, सॉससोबत पण. हे बघा, आता मस्त दोन माझे करून घेतलेत मी, एकदम कुरकुरीत झालेत. बघा किती छान कलर आला आहे. हे बघा, मस्त पौष्टिक असे ना छान होतात, छान लागतात, मुलंही आवडीने खातात. मस्त आहे रेसिपी, एकदम सोप्या पद्धतीने मस्त दह्यासोबत याच्यासोबत आपण एन्जॉय करू शकतो. बघा किती आणि किती नरम झाला आहे आणि किती छान दिसतोय. बघा, मी एक हे करून दाखवते. आवडला तर ना लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करा. आणि मुलांना ना नक्की ट्राय करा घरच्या घरी, सॉससोबत ना मुलं खूप आवडीने खातात. आवडली तर ना मला कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका.